Hey Hardik, your team is here.
Let's party. Hyundai Exter. Think outside, think Exter.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उमेदवाराचा पराभव करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे इंडिया आघाडी जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार इचलकरंजीतील इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी तातडीने उमेदवार जाहीर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व आमदार सतेज पाटील यांची भेट घेण्याचेही निर्णय यावेळी घेण्यात आला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या घडामोडींचा आढावा घेण्यासाठी काँग्रेस कमिटीमध्ये इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना केलेल्या अटकेचा निषेध व्यक्त करण्यात आला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीच्या संभाव्य उमेदवारीवर यावेळी चर्चा करण्यात आली. ही जागा शिवसेनेकडे आहे, त्यामुळे उद्धव ठाकरे हे या मतदारसंघातून जो उमेदवार देतील त्यांच्यासोबत एकजुटीने राहण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. इचलकरंजीत होणारा उठाव हा मतदारसंघातील अन्य भागांपर्यंत पसरत जातो. गतवेळच्या लोकसभा निवडणुकीत हा अनुभव आलेला आहे. विद्यमान खासदारांनी इचलकरंजीचा पाणी प्रश्न, वस्त्रोद्योगासाठी कोणतेही ठोस काम केलेले नाही. त्यामुळे सध्या इंडिया आघाडीसाठी इचलकरंजी विधानसभा क्षेत्रातील वातावरण चांगले आहे. ते मतपेटीपर्यंत एकजुटीने पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्याचे यावेळी ठरले. सध्या राजू शेट्टी हे इंडिया आघाडी पुरस्कृत संभाव्य उमेदवार असले तरी घटक पक्षाच्या शिवसेनेतील दोन नावे वरिष्ठांना सुचवली असल्याचे इंडिया आघाडीतून सांगण्यात आले. बैठकीस काँग्रेसचे शशांक बावस्कर, संजय कांबळे, राहुल खंजिरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे, उदयसिंग पाटील, नितीन कोकणे, नितीन जांभळे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महादेव गौड, सयाजी चव्हाण, मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, इक्बाल कलावंत, राजवर्धन नाईक, राजू आलासे, भूषण माने, माकपचे सदा मलाबादे उपस्थित होते.
तर गेल्या 8-10 दिवसामध्ये इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर स्टेट बँकेला जी माहिती लपवायची होती ती माहिती त्यांना लपवता आली नाही आणि इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार, न खाऊंगा न खाने दूंगा म्हणणाऱ्या 2014 साली घोषणा करणाऱ्या व्यक्तीनं कशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या खिशामध्ये सारे पैसे उद्योगधंद्याचे टाकले.
हेही या माध्यमातून सिद्ध झालं. दुसरी अत्यंत घातक सगळ्यांच्या जीवनाशी गोष्ट अशी आहे की कोविडमध्ये ज्या कंपन्यांना बॅन करण्यात आलं होतं किंवा रेमडेसिवीरची कंपनी असेल किंवा सिरमची पुनावालांची कंपनी असेल, या कंपन्यांना धंदा दिला आणि त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर देणगी आणि चंदा वसूल करण्याचं काम केंद्र सरकारनं केलं.
जे उद्धव साहेब निर्णय घेतील. दुसरी गोष्ट, या ठिकाणचे आणि प्रश्न असता वस्त्रोद्योगाचा विषय आहे, हा कुठलाही कडपरी नेलेला नाही. निव्वळ या ठिकाणी घोषणा द्यायचं आणि थांबायचं, हे मी सोडवलं, मी ते सोडवतोय, अशा पद्धतीचं या ठिकाणी भावनिक आवाहन करायचं लोकांना आणि या ठिकाणचा कुठलाही प्रश्न संपलेला नाही. हा पाण्याचा प्रश्न तर आता आपण पाहतोय, एक मिटिंग लावली, तोंडावर हात फिरवला, हा विषय थांबवला. तसंच या ठिकाणचा लाईट बिलाचा वस्त्रोद्योगाचा जो विषय आहे तो देखील या ठिकाणी प्रामुख्याने हा सोडवलेला नाही. 5 वर्ष त्यांनी कुठलेही काम केलेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी जो इंडिया आघाडीचा उमेदवार असेल तो मग शिवसेनेच्या माध्यमातून असेल किंवा कुणाला पाठिंबा देण्याच्या उद्देशावर असेल, त्याच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे आम्ही सर्वजण एकत्र राहणार आहे. शिवसेनेचे जे आम्ही वरिष्ठ नेते मंडळी आहेत ती नेते मंडळी आणि स्थानिक.